याच्यासाठी एक खास कायदा झालेला आहे, कंपनी नियम कायदा जो आहे त्या कंपनी कायद्याअंतर्गत नोंदणीकृत संस्था आहे. त्या कायद्याअंतर्गत नोंदणीकृत असल्यामुळे कायद्याचं पालन करणं हे आपल्याला ओघाने या कंपनीच्या माध्यमातून आलं. गटामध्ये तसं काही नव्हतं, गटामध्ये कोणता कायदाच नव्हता. आपण एकत्र येऊन काहीतरी चांगलं काम करावं शेतकऱ्यांसाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या गटातले सदस्यांसाठी, एवढाच त्याचा उद्देश होता. आता कायदेशीर नोंदणीकृत संस्था आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं का सातबारा प्रत्येकाला घेतला, सभासद करून घेतला असेल तर आपल्याला सातबारा आवश्यक आहे. शेतकरी फक्त याला सदस्य होऊ शकतात शेतकरी, किंवा पुढे जाऊन त्याच्यात ब्रॉड संकल्पना अशी आहे का प्राथमिक उत्पादक जो आहे तो शेतकरी उत्पादक कंपनीचा सभासद होऊ शकतो. शेतकरी प्राथमिक उत्पादक आहे, जसा मेंढपाळ आहे, मधमाशी मधपाळ आहे, मासे उत्पा मासेमारी करणारा शेतकरी आहे, हे सुद्धा प्राथमिक उत्पादक आहे. ते शेतकरी उत्पादक कंपनीचे भाग होऊ शकतात. याच्यात फक्त प्राथमिक उत्पादक महत्त्वाचा आहे, पण आपल्याकडे शेतकरी हाच आपण बेस धरला आहे, कारण आपण काय आपण समुद्र किनाऱ्यावर राहत नाही का मासेमारांची शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करावी, मधमाशांची करणारी आपण तेवढे मोठे विकसित झाले नाही. काही शेतकरी उत्पादक कंपन्या झालेल्या आहेत हनीबीच्या, आपणच केल्या दहा हजार शेतकरी उत्पादक कंपनी या माध्यमातून. त्यांना कुठे शेती आहे, मासेमारी करणाऱ्याला कुठे शेती आहे, पण ते प्राथमिक उत्पादक आहे. इथे आपण सोयीसाठी शेतकरी म्हणतो, पण कुठलाही प्राथमिक उत्पादन करणारा व्यक्ती शेतकरी उत्पादक कंपनीचा भाग भाग तयार करू शकतो. आणि उत्पादनापासून आपल्याला सुरुवात करायची का उत्पादन योग्य दर्जेचं असलं पाहिजे, त्यात ज्याला जी कमर्शियल व्हॅल्यू आहे बाजारात असलेलं ते मूल्य, तर उत्पादन करून घेणे आपल्या सभासदांकडून, सभासदांनी उत्पादन केलेल्या शेतमालाचं एकत्रीकरण करणे, त्याचे ग्रेडिंग करणे, प्रा पॅकिंग करणे, प्राथमिक प्रक्रिया करणे, जव जमलं तर थर्ड प्र तृतीय प प्रक्रिया ज्याला म्हणतो आपण टर्शरी प्रोसेसिंग करणे, सेकंडरी प्रोसेसिंग करणे, आणि एक कुठला तरी चांगला मोठा संघटित जो विक ग्राहक आहे त्याशी जोडणी करून देऊन मिळणाऱ्या पैशाचा जास्तीत जास्त नफा जो आहे तो प्राथमिक उत्पादकापर्यंत पोहोचवणे आपल्या माध्यमातून ही शेतकरी उत्पादक कंपनीची खरी गमक आहे, व्याख्या आहे. आणि शेतकऱ्याला आपण नेहमी म्हणतो का का शेतकरी जो पिकवतो त्याला त्याच्या श्रमाच्या मानाने त्याला मोबदला काही मिळत नाही. मोबदला कोणाला मिळतो? तो मध्यस्थांना मिळतो, व्यापाऱ्यांना, दलालांना, आणखी ज्या काही ग्राहका थेट जो ग्राहक आहे, किरकोळ ग्राहक आहे किंवा रिटेलर जो आपलं कंझ्युमर आहे, कंझ्युमर जो पैसा देतो. समजा मी कलिंगड घेतलं, त्यात चाळीस रुपये किलो मी घेतलं, तर मला शेतकरी कलिंगड विकताना काय रुपयाने विकतो, त्याला प बारा पंधरा रुपयाला भाव मिळतो.
पंधरा रुपये मिळतो, जो चाळीस रुपये घेतो तो मधला पंचवीस रुपयाचा आहे, तो ही मधली यंत्रणा वाटून घेते तो नफा ग्राहकाने दिला. ग्राहकाने दिलेल्या पैशातला जास्तीत जास्त पैसा हा प्राथमिक उत्पादकापर्यंत गेला पाहिजे आणि त्याच्यासाठी व्यवस्था उभ्या करणे हे आपलं काम आहे. आणि ही मधली जी मध्यस्थाची साखळी आहे ती कमी ती करून त्याच्याऐवजी शेतकरी उत्पादक कंपनी शेतकऱ्याच्या वतीने हे काम करेल आणि मिळणारा नफा काही थोडासा नफा स्वतःला ठेवून शेतकऱ्याला देईल, प्राथमिक उत्पादकाला, आपल्या सभासदांना, प्राथमिक सभासदांना देईल. त्याच्यासाठी ही शेतकरी उत्पादक कंपनी आहे. काम या सचिवाला मार्फत, पण सचिवाला किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी कंपनीचा जो आहे सी ओ, त्याला संचालक मंडळाने पुरेसे अधिकार दिले पाहिजे आणि वित्तीय आणि प्रशासकीय अधिकार जर त्याला दिले तर तो संचालक मंडळच्या सल्ल्याने कंपनीचं काम कामकाज चालवू शकतो. कंपनीचे नाव, उपलब्धता, आवश्यक कागदपत्र याची काय आता आवश्यक नाही आपल्याला. डिजिटल सिग्नेचर तुम्ही काढलेले आहे सगळ्या. तर डिजिटल सिग्नेचरचा जे आहे तुमचे क्लास थ्री आणि क्लास टू दोन टाईपचे डिजिटल सिग्नेचर असतात. डिजिटल सिग्नेचर याच्यासाठी महत्त्व.